आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 16वं, स्वामींचं मित्रप्रेम, याचा भाग 9वा. श्री सद्गुरू दर्शन आणि कृपाप्रसाद. पुण्याला आल्यानंतर त्याच दिवशी सायंकाळी स्वामी दोघांना बरोबर घेऊन बाबांकडे गेले. सर्वांनी बाबांना वंदन केलं आणि नंतर स्वामींचं आणि बाबांचं थोडं बोलणं झाल्यावर त्यांनी या दोघा मित्रांना कशासाठी आणलं ते सांगितलं. दोघेही जिज्ञासू आणि मुमुक्षू आहेत आणि आपला त्यांचा चांगला परिचय आहे वगैरे त्यांच्याबद्दल बाबांजवळ गौरवोद्गारही स्वामींनी काढले. परंतु बाबांचा स्वभाव असा नव्हता की कोणीही कुणालाही घेऊन यावं आणि बाबांनी त्याला विना तक्रार अनुग्रह द्यावा. त्यांना तो योग्य आणि लायक वाटला तरच त्याला अनुग्रह मिळावयाचा. आणि खरोखर पाहिलं असता योग्य अधिकार प्राप्त झाला नसेल तर ही माझी बायको किंवा हा माझा भाऊ असल्या संबंधांचा परमार्थात काडीचाही फायदा नसतो. ब्रह्मज्ञान हे काही अगदी आपली झाली तरी लाडका मुलगा म्हणून किंवा अगदी प्रेमळ अर्धांगी म्हणून देण्याची बाब नाही. म्हणून बाबा या बाबतीत फार कटाक्षानं वागत. त्यातूनही व्यक्ती तितक्या प्रकृती हा न्याय पारमार्थिक अधिकारी व्यक्तींमध्येही दिसून येतोच. बाबांचा स्वभाव जरा तापट म्हणून सर्वांना माहीत होताच. या दोघांना आपला अनुग्रह व्हावा असं स्वामी बाबांना सांगताच बाबा शांत होते, ते एकदम क्षुब्ध झाले. तुम्हाला त्या नसत्या उठाठेवी करण्याचं काय कारण? जगाचा उद्धार करायला निघाला काय? का आपली प्रसिद्धी वाढवण्याचा हव्यास आहे? आपणाला मिळालं ते आपण आधी पोटभर खावं. इतरांच्या पंचायती करायला लागून आहे तेही नीट पदरात पडणार नाही. जा, मला या बाबतीत काही सांगू नका. बाबांचं बोलणं अगदी निमूटपणे ऐकत स्वामी स्वस्थ बसून राहिले. एक अक्षरही पुढे बोलले नाहीत. थोड्या वेळात बाबांचा रागाचा भर ओसरला आणि बाबांनी स्वामींना सांगितलं की उद्या सकाळी दोघांनाही घेऊन या. स्वामींना हे उत्तर अपेक्षित होतंच. ते मिळाल्यामुळं आपलं काम झालंच असं वाटून त्यांना समाधान झालं. इकडे बाबांचा राग पाहून मास्तर घाबरले होते आणि आपण अनुग्रह घेण्याला नालायक आहो असं आपल्या मनाला बजावीत होते. परंतु अकस्मात सर्व पारडं फिरलं असं पाहून त्यांना विस्मय वाटला.
स्वामींची अंतरात पूर्ण खात्रीच होती, त्यामुळे त्यांना विस्मय वाटण्यासारखं यात काहीच नव्हतं. गुरुमाऊलीची भीती तिच्या लाडक्या लेकरांना कशी वाटणार? आई रागावेल, बोलेल, परंतु बाळ रुसलं म्हणजे तिचं प्रेम अधिकच फुलणार आणि त्याची समजूत घालण्याकरता ती शक्य ते सर्व करणार हे ठरलेलंच आहे. प्रीती विण रुसू नये असं समर्थ म्हणतात. गुरुमाऊलीजवळ रुसण्या इतका हक्क स्वामींना होताच. अजाण बालक ज्याप्रमाणे आईनं मारलं तरी आईला अधिकाधिक बिलगू लागतं, त्याप्रमाणेच बाबांच्या रागानं झालं असतं. परंतु बाबांना आपल्या प्रिय शिष्याला रुसू देणंसुद्धा सहन होण्यासारखं नव्हतं. त्यामुळे रागाचा परिणाम दिसू लागण्यापूर्वीच सांत्वनाचे शब्द त्यांच्या तोंडून बाहेर पडले. बाबा इतरे जनांना रागीट दिसत असतील, परंतु त्यांच्या सत्शिष्यांना ते गुरु माऊलीच होते. त्यांना त्यांची भीती कशी वाटणार? व्याघ्रसिंह भयानक देखोनी भयचकित लोक, परी त्यांची पिली निशंक तया पुढे खेळती. गुरुमाऊलींचं आपल्या शिष्यांवर पुत्रापेक्षाही प्रेम असतं, परंतु तसंच ते शिष्याचंही असलं म्हणजे त्या प्रेमाची जात पुष्ट होते. उद्या सकाळी दोघांना घेऊन येतो असं सांगून स्वामी मास्तरांना बरोबर घेऊन बिऱ्हाडी येण्यास निघाले. वाटेत झालेल्या प्रकाराबद्दल बोलणी चालू होती. साने यांना झालेल्या एकंदर प्रकारामुळे थोडा वैचारिक धक्का बसला. ब्रह्मवेत्ता पुरुष असा तापतो कसा? तो शांतदांतच असला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत त्याची शांती अभंग राहिली पाहिजे, असे त्यांचे विचार होते. त्यामुळे याच गोष्टीच्या विचारात ते मग्न होते आणि त्यामुळे बोलण्यात भाग घेत नव्हते. चाणाक्ष स्वामींना हे समजून आलं आणि सद्गुरूंबद्दल त्यांच्या मनात किंतु राहू नये म्हणून रात्री या विषयावर सविस्तर बोलावयाचं असं त्यांनी मनाशी ठरवलं. रात्री जेवणासाठी वगैरे त्रिवर्ग एके ठिकाणी बसले असता सहज गप्पा गोष्टी सुरू झाल्या. परमार्थाशिवाय अन्य चर्चा निघणं शक्यच नव्हतं. स्वामींनी सद्गुरू पदवी कुणाला प्राप्त होते, त्याची लक्षणं काय वगैरे विषयांचं बरंच विवेचन केलं. सद्गुरू त्यांनाच म्हणता येईल की ज्यांना आत्मबोध होऊन जे ब्रह्मानंदात सदा डुलत आहेत. त्याचप्रमाणे शिष्याला बोध देण्यालाही जे समर्थ आहेत.
मग त्यांचा भाव कसाही असो. आत्मबोध झाला तरी प्रत्येकाचा स्वभाव विशेष असतोच. एकनाथ महाराजांनी भागवताच्या 12व्या अध्यायात याचं थोडक्यात वर्णन केलंय. ते असं: माझी या साक्षात्कारा आला, जो जीवन मुक्तत्व पावला, तोही अदृष्टे बांधला, वर्ते उगवला देहगेही. जनकू राज्यपदी नांदे, शुक नागवा प्रारब्धे, कळी लाविजे नारदे, अदृष्ट छंदे विनोदी. वसिष्ठ पुरोहित्व करी, भीष्म पहुडे शरपंजरी, याज्ञवल्क्या दोन नारी, अदृष्टा करी वर्तन. नारद ज्ञानी होता तरी त्याचा कळलावा स्वभाव कायमच. मारुती आपल्या माकडचेष्टाही सोडू शकला नाही. असंच प्रत्येकाचं आहे. स्वभावाला औषध नाही, परंतु परमार्थात स्वभावाला औषध करण्याची गरजच नाही. परमार्थानं ज्याचा जसा स्वभाव असेल तसा तो पावन होतो. ज्याप्रमाणे लोखंडाच्या निरनिराळ्या वस्तूंना परिसाचा स्पर्श झाला म्हणजे त्या वस्तूंचा चांगले वाईटपणा जाऊन सर्वांनाच सोन्याचं मूल्य येतं, परंतु त्या वस्तूंचे भिन्न भिन्न आकार तसेच राहतात. त्याचप्रमाणे परमार्थ लाभाशिवाय सद्गुणसुद्धा लोखंडाच्या वस्तूप्रमाणेच समजावे. पारमार्थिक विचारानं सद्गुण वा दुर्गुण यांची किंमत सारखीच. दुर्वासासारखे रागीट संत असले तरी त्यांची योग्यता कमी समजू नये. लोखंडाची तलवार आहे, ती परिसाच्या स्पर्शानं सोन्याची झाली म्हणजे तिनं घात होणार नाही, परंतु भीती दाखवण्याचं काम होऊ शकेल. त्याचप्रमाणे संतांच्या रागानं दुसऱ्याचं अनहित होऊ शकणार नाही. त्यांचा राग हा स्वार्थमूलक नसतो, त्यामुळे त्यांच्या रागानं सुद्धा कल्याणच होतं. या उलट अज्ञानी जीवांची कृपासुद्धा परिणामी भयंकरच ठरते. संत जगाकडे गुणदोष दृष्टीनं पाहत नाहीत, त्याचप्रमाणे आपण त्यांच्याकडे गुणदोष दृष्टीनं न पाहता परमार्थ भावनेनंच पाहावं. आपण आपल्या गुणदोषांच्या कल्पनेनं संतांकडं पाहू लागलो तर जगात एखादा संत तरी आपल्या कसोटीला उतरेल किंवा काय याची शंकाच वाटते. तरी आपण गुणावगुणांच्या मोजमापानं त्रिगुणातीतांचं मूल्यमापन करू नये.
स्वामींनी याप्रमाणे बराच वेळपर्यंत साने यांच्या मनात किंतु राहू नये म्हणून आणि परमार्थाचा दृष्टिकोन समजावा म्हणून पुष्कळच विवेचन केलं आणि त्याचा योग्य तोच परिणाम झाला. बोलता बोलता 12 वाजले आणि आता झोप घेण्याचं ठरवून सर्वजण निजले. श्रवण केलेल्या गोष्टीच्या चिंतनात त्यांना झोपा लागल्या. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.